दादा नमस्कार.
नमस्कार.
एक अ, सर्वात मोठी अपडेट म्हणजे आपले हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर यांच्या दावणीला काही दिवसानंतर भुंगा दिसणार.
शंभर टक्के <clears throat> येणाऱ्या ह्या सतरा तारखेच्या मैदानानंतर आपला भुंगा, अ, नंतर पे पुसेगावचं मैदान झाला, त्याच्यापूर्वी पण एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये पळेल आणि त्याच्यानंतर पण विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये, कारण की विठ्ठल नाना हे खूप संयमी ड्रायव्हर आहेत आणि अनुभवी ड्रायव्हर आहेत आणि आपल्या पप्पांच्या वयापासून म्हणजे तेव्हापासून ते क्षेत्र बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेत. म्हणजे अतिशय अतिशय अ, म्हणजे हुशार अ, आणि अनुभवी ड्रायव्हर असल्यामुळे आमच्या सर्व ग्रुपचा, जेवढे आमचे ग्रुपचे मंडळी सगळ्यांचा असा डिसाईड झाला का विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये अ, पळवावं. मग विठ्ठल नानांना आम्ही कॉल केला, विठ्ठल नानांनी लगेच आम्हाला हा बोलले. मी विठ्ठल नानांचे खूप मनापासून अभिनंदन करेल का आमचा शब्द पडून दिला नाही आणि आम्ही त्यांना सांगितल्याप्रमाणे लगेच ते ॲग्री पण झाले आणि नंतर विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये भुंगा पळताना दिसेल वरती.
नक्कीच आम्ही देखील ना विठ्ठल नानांची मुलाखत बघितली आणि बोललो आता बैल मैदान गाजवासाठी सज्ज झाला आहे.
हा भुंगा बघा पर पहिला पण आमचे अ, घरातलेच आमचे मोठे बंधूच आहेत, अ, मोराळेचे किसन शेठ अ, शिंदे, ते पण चांगले नियोजन करायचे, सगळ्या काय गोष्टी आहेत. अ, शेवटी वरती तिकडे गेला किंवा तिथे असला तरी पण त्यांचं नाव त्या बैलावरती, आमच्या भुंगावरती शंभर टक्के असणार. आणि किसन शेठ हे आमचे घरातलेच मेंबर असल्यामुळे बैलाचं नियोजन अतिशय सुंदर करायचे ते पण पण थोडी दावण बदली करून नानांच्या नियोजनामध्ये बघून बैल कसा का पळतो तसा डिसिजन घेऊन आम्ही हा निर्णय घेतला.
नक्की पण कशा डिसिजन घेण्याचा कसा ठरला तुमचा सगळ्या असा बाबा?
आता एवढी नामांकित मैदान आहे, सतरा तारखेचा आमचा मैदानाचा पैरा पण ठरला होता, पण अ, आजच बाबांचं सतरा तारखेला वर्षश्राद्ध आहे, म्हणजे तिथीप्रमाणे आज ब्राह्मण आला होता घरी, त्यांनी तिथीप्रमाणे सतरा तारीख दिली. पण आमची सर्वांची अशी मोठे बंधू माझे सुरेंद्र पाटील अ, आणि आमचे जेवढे नियोजन करतात सगळ्यांचं असं म्हणणं झालं बाबांचा वर्षश्राद्ध आहे त्याच्यामुळे बैल पळवावा नाही. मी नानांना आजच सकाळी फोन केला, नाना बोललो असं असं आहे, नानांचं पण तेच बोलणं आलं, शेठ बाबांचं वर्षश्राद्ध आहे त्याच्यामुळे त्याच दिवशी, कारण की आपल्या बाबांचा हा शोक जीवाचा जिव्हाळ्याचा शोक होता, त्यांच्याच वर्षश्राद्धाच्या दिवशी आपले बैल पळाली नाही पाहिजेत म्हणून असं डिसाईड केलं का सतरा तारीख आपण आज स्टॉप केली, पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पुढच्या जी डेट असेल त्या डेटमध्ये आपला बैल अ, तीन फेऱ्याच्या मैदानात पळताना दिसेल.
म्हणजे वडकीच्या मैदान सोडून पुढच्या मैदानामध्ये.
पुढचा मैदान जेव्हा पण असेल तेव्हा पळताना दिसेल.
आणि ना दादा थोड्याच दिवसापूर्वी ना मुंबईमधला सर्वात तुफानी फेरा पडला, त्याबद्दल सांगा ना.
अ, दोन्ही बैल एक अ, पल्ल्याची आहेत आणि एकत्र जोत्याची आहेत, त्याच्यामुळे ही गाडी आज ना उद्या पळणारच होती, वरतीही पळणार. आणि ही गाडी दोन्ही एक मापाची असल्यामुळे आणि दोन्ही बैलं सेम गतीची असल्यामुळे अ, ह्या गाडीला स्पीडही चांगला लागला. ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये असे लोकांच्या बोलण्यावरून का ही गाडी लवकर अ, कोणाला घावणार नाही, पण शेवटी बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येकजण का अमरपट्टा घेऊन आला नाही. अ, कधी बैलगाडी क्षेत्र कधी अ, चढाव येतो, कधी उतार येतो. प्रत्येक अ, हे गै बैल मालकांनी ॲक्सेप्ट करायला शिकायला पाहिजे.
आणि आता तसंच घोटचा सर्जा आणि भुंगा हीच गाडी मुंबईमध्ये पुन्हा कधी लवकर पलताना दिसेल?
लवकरच आता एवढं हिंदकेसरी मैदान आहे ते झाल्यानंतर शंभर टक्के येणाऱ्या मैदानामध्ये ही गाडी पळताना दिसेल. भुंगासोबत तोही दिसेल, भुंगासोबत आणखी दुसरी बैलं दिसतील. जी जी नामांकित बैल आहेत, जी आमच्या संबंधामध्ये बैल आहेत, जी पळणारे बैल आहेत, भुंगाच्या सोबत पळताना शंभर टक्के दिसतील.
आणि एक दुसरा नियोजनाचं चाललेलं आहे का भुंगा आणि बकासूर हे कधी पलताना दिसणार लोकांना?
पळताना दिसेल. तीन फेऱ्यांच्या नानांच्या नियोजनामध्ये गेलं तर तुम्हाला तर माहीतच आहे, कारण की नाना जेव्हा पण बैल मैदानात काढतात तेव्हा बैलाचा गुलालच होतो. तसंच नानांचं नियोजन, नानांनी जे नाना मान्य करतील, ज्याच्यामध्ये भुंगा पळवायचा नाना डिसाईड करतील, आमच्याकडून त्यांना प्रत्येक गोष्टीला हाच असेल. तो शेवटी नामांकित बैल असेल किंवा तो तीन नंबर दोन नंबरचा असेल तरी आम्हाला ती गोष्ट मान्य आहे. का आमचा बैल नानांच्या दावणीला गेला म्हणजे नामांकित बैलांमध्ये पळायला पाहिजे अशी कुठल्या आमचे काय आट नाही आहे. जो नाना नियोजन करतील तो आम्हाला ॲक्सेप्ट आहे आणि त्याला त्या गोष्टीला आम्ही सर्व सहमत असू.
दादा, आता नुकताच ना हिंदकेसरी पुसेगावचं मैदान जवळ आलं आहे, नक्की काय नियोजन असणार?
शंभर टक्के आपला बैल त्या रेंजचाच आहे आणि शंभर टक्के पुसेगाव हा आपले पळायची प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते आणि माझी इच्छा आहे पुसेगावला पळायची. भुंगा त्या दिवशी पळताना दिसेलच.
मित्रांनो, बघू शकता सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने हा मैदान पुकारला जातो आणि याही वर्षी खूप चांगलं असं नियोजन केलेलं आहे. आता भुंगा आणि त्याच्यासोबत तेजा वगैरे आणखी बैल तुमची पलताना दिसणार का?
कसा असतो, एकच एवढ्या मोठ्या मैदानामध्ये एक बैल असला तर बरं आहे, दोन दोन चार चार गाड्या असल्या तर नियोजनही व्यवस्थित लागत नाही. आपण इकडून मुंबईवरून जाणार सगळ्या गोष्टीत, म्हणून आपल्या दावणीला आहे आपला बैल, आपला महादेवाचा नंदी. त्या नंदीला घेऊन आम्ही पुसेगावच्या मैदानाला जाणार. नानांच्या नियोजनामध्ये पुसेगावला पळताना दिसणार. जर नानांची इच्छा असेल का त्याच्यापूर्वी पण एक मैदान असेल कुठला, त्या मैदानाला पण पळवायची इच्छा असेल नानांची तर तेव्हाही तो त्या मैदानात पळताना दिसेल.
नक्कीच नानांच्या नियोजनात आता भुंगा पलताना दिसणार म्हणजे आपल्याला.
शंभर टक्के.
चालेल दादा, माझ्याकडनं ना भुंगा आणि भुंगा फॅन्स का यांना शुभेच्छा असतील सर्व.
धन्यवाद.